नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. satara म्हणलं की किल्ले अजिंक्यतारा आला, kaas पठार आलं, अशा भरपूर गोष्टी sataraमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तरच आपल्याला मी जो sataraमधलं जी बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेच्या परिसरामध्ये काही ऐतिहासिक मंदिर आपल्याला पाहायला मिळतात. त्यातीलच एक प्रभू श्रीरामांचं मंदिर आपण पाहत आहोत. तर मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी जात असताना मला हे एक छोटंसं मंदिर आपल्याला पाहायला मिळालं, परंतु जुनं ऐतिहासिक वारसा जतन करणारं हे ऐतिहासिक असं मंदिर sataraच्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. अशा भरपूर गोष्टी आपल्याला satara या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. हे पहा, प्रभू श्रीरामांची सुंदर अशी आणि मूर्ती आपण पाहत आहोत आणि बाहेरच्या बाजूला आपल्याला छोटासा म्हणजे शॉप्स आहे. आणि हे पहा, जुन्या ज्या वस्तू आहेत किंवा ज्या वास्तू आपण पाहत आहोत त्याचं सुंदर पद्धतीने जतन या परिसरामध्ये करण्यात आलेलं आहे. प्रभू श्रीराम असतील, लक्ष्मण भैया असतील, सीतामय्या असतील आणि साईडला जी डाव्या साईडला आहे ते हनुमानांची म्हणजे मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. त्याच पद्धतीने हे पहा, लाकडी दरवाजे आपण पाहत आहोत, जे 150-200 वर्षापूर्वीचा किंवा त्याच्यापेक्षा जास्त कालावधीचा हा असणारा वारसा आणि या वारसाचं आपण जतन घेत आहोत. कारण ह्या गोष्टी आपल्याला पुन्हा बघायला मिळतील का नाही सांगता येत नाही, कारण ही कला, ह्याच्या पाठीमागचं कष्ट हे आता इतकं करणं सोपं नाही. तर चला.